कैकाडी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी हजारोंच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रांती मोर्चा काढण्यात आला. कैकाडी पामलोर गाव कैकाडी कोंची कोरवी समाज संघटना सोलापूर यांच्या वतीनं कैकाडी समाजाला एस टीतून आरक्षण देण्यात यावं आणि हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी हजारोंच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रांती मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्यात यावं यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे मागणी केली होती आणि यासाठी लाखोच्या संख्येनं मराठा समाज हा मुंबईकडे मार्गस्थ झाला होता. यानंतर राज्य सरकारनं याची दखल घेत मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली. महाराष्ट्रातील अनेक समाज एकत्रित येत त्यांनाही हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण मिळावं यासाठी मोर्चे काढण्यास सुरुवात झाली. सोलापुरातील कैकाडी समाजानं एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं आणि हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी व्हावी यासाठी सोलापुरातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य संख्येनं मोर्चा काढला. या क्रांती मोर्चामध्ये महिलांनी मोठा सहभाग दर्शवला. या प्रसंगी कैकाडी समाज, पालमोर समाज, गाव कैकाडी, कोची कोरवी आणि इतर समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसंच समाजातील अनेक दिग्गज मंडळी, कार्यकर्ते मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पूनम गेट पर्यंत या मोर्चाचं सुरुवात झालं. मोर्चाचं मुख्य उद्देश असा आहे, आज आम्ही विजयंती प्रवाहात कैकाडी समाज आहे आणि त्याचं पोट जात आहे आणि आम्ही आंध्रपदी एस टी, कर्नाटकपदी एस सी आणि विदर्भपदी एस सी. आता आम्हाला हैदराबाद गॅजेटनुसार एस टी मध्ये आरक्षण मिळावं या सरकारला आम्ही विनंती करत आहोत. इथून हे मोर्चा न थांबता पुढचा मोर्चा आमचं उपोषण राहील, त्याच्या पुढचा मोर्चा असं आमचं आंदोलन असं ठरण्यात येणार आहे. आम्ही सरकारला एक विनंती करतो की हे आमच्यावर जे अन्याय आले अन्याय दूर करून आम्हाला येणाऱ्या भविष्यासाठी न्याय मिळण्यासाठी आम्हाला एस टी प्रवर्गात आणि हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला न्याय मिळून आम्हाला आरक्षण द्यावं मी विनंती करतो.
गेल्या पस्तीस वर्षापासून आमची एकच मागणी होती की आम्हाला S T S S T प्रवर्गामध्ये सामावून घ्यावं. ॲक्च्युली बघता कायद्याच्या हिशोबाने तुम्ही जर बघितला, फक्त महाराष्ट्र जरी विचार केला तर काही ठिकाणी आम्ही एस सी एस टीमध्ये आहोत आणि सोलापूर म्हणा, गुजरात म्हणा, अशा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आम्ही अजूनही ओ बी सीमध्ये असं ओ टी विभागामध्ये मोडलं जातं. पण असं का आमच्या एकाच समाजाचे एका जातीचे असून एकमेकाशी रोटी बेटी असताना या महाराष्ट्रामध्येच फक्त एका त्याच समाजाला एका ठिकाणी दुसऱ्या कॅटेगरी आणि एका दुसऱ्या ठिकाणी तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये घा घालतात. यासाठी आम्ही अहोरात्र कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही मागणी करतो. कुठली जोर जबरदस्ती आम्ही करत नाही. रस्त्यावर उतरावं म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी, अधिकारासाठी मांडतो. आम्ही आमच्या ह्या सरकारला एकच विनंती आहे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी एस टी प्रवर्गात आम्ही मोडलं जातो ती लागू या ठिकाणी पण सगळ्या ठिकाणी आमचे लोक जिथं असतील. आता तुम्हाला सांगतो, भारतामध्ये बावन्न सेटलमेंट आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या बावन्न ठिकाणी समाजामध्ये कैकाडी समाज, कैकाडी समाजाचे पोट जात अशा सगळ्या समाजांना एस टी प्रवर्गातच त्यांना समाज घेण्यात यावे.
च्या आंध्रामध्ये आम्ही येरकुला, कुरवा, भजंती, कुरवा या जमाती ऑल इंडिया लेवलला एकच आहेत. त्या जमाती ह्या एस टी आरक्षणा म्हणजे शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाचा लाभ घेतात. फक्त आणि फक्त महाराष्ट्र, देशभरामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच राज्यामध्ये we are not a part of S C S T. All India लेवलला आम्ही एस सी एस टीचे पार्ट आहेत. दोन हजार सप्टेंबरच्या दोन हजार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे त्या त्या जी आरची संपूर्णपणे जर अंमलबजावणी झाली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला एस टीचं आरक्षण ॲटोमॅटिकली मिळेल. याचं कारण एकशे तेविसाव्या घटना दुरुस्तीन्वये संसदेने प्रत्येक राज्याला एस सी एस टीच्या यादी कमी जास्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून मायबाप सरकारला आमची विनंती आहे, गरीब समाज आहे, आम्ही ज ब्याऐंशी वर्ष तारेच्या कुंपणात होतो, आम्हाला कोणी ढुंकून बघितलं नाही. म्हणून आम्हाला विनंती करायची आहे, तुम्ही एस टीच्या रिझर्वेशन द्या, नाही दिलं तर पुढचं आमचं पाऊल आदिवासी पुणे विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा आहे. तिथून नाही झालं तर मुंबईमध्ये अमरण उपोषण आहे.